जय श्री स्वामी समर्थ. दिल्लीमध्ये एका वीस वर्षाच्या मुलानं आपल्या आई वडिलासोबत जे केलं ते ऐकून तुमच्या पायाखालची जमीन घसरेल. पोलिसांना सकाळी सहा वाजता फोन जातो की बाबा, माझ्या आई वडिलांचा आणि बहिणीचा खून झालाय. पोलीस येऊन चौकशी करतात. तेव्हा पोलिसांना याच्यावर शंका येते. तेव्हा पोलीस त्याची चौकशी करतात. तेव्हा माहिती पडतं की हा खून यानेच केलेला आहे. त्याची गुगल हिस्ट्री चेक केली जाते. त्याच्यामध्ये त्याने सर्च केलेलं असतं, खून कसे करायचे, काय करायचे. परत त्याने आर्टिकलही वाचलेले असतात खून करण्याच्या पद्धतीसाठी. त्या पद्धतीने त्याने खून केले केले होते. अगोदर बहिणीचा खून केला, त्याच्यानंतर आई वडिलाचा रूमचा दरवाजा वाजवला. आईने दरवाजा उघडला. दरवाजा उघडून आई बाथरूममध्ये गेली. वडिलाला झोपलेला बघितला. वडिलाचा जागेवरच खून केला. आई बाथरूम मधून बाहेर आली तसं आईला ओढून आईचा खून केला. पोलिसांना पोलिसांनी त्याला विचारलं, तू काय हे सगळं केलंस? त्याच्या मागचं कारण त्याने सांगितलं, माझे आई वडील माझ्या बहिणीवरच प्रेम करत होते, माझ्यावर प्रेम करत नव्हते. प्रॉपर्टी सुद्धा बहिणीच्या नावावरच केले होते. मला सारखे ओरडत होते. पण हे सगळं त्याच्या चुकीमुळे होत होतं. त्या तो चुक्या करत होता म्हणून ते आई वडील त्याला ओरडत होते. पण एवढी मोठी त्याने हिंमत केली आई वडिलाचा खून करण्याची. असंही होऊ शकतं हे ऐकून पायाखालची जमीन घसरली.